मस्त अप्पे, मस्त मस्त, एक नंबर.
आमचा जास्त कन्सर्न हाच होता की याचा परिणाम बाळावर होऊ नये.
हा, तर त्यांनी सांगितलं की त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि धाप वगैरे लागती पहाटेच्या वेळेला, धाप लागते शक्यतो आहे ना.
हां, होत नाही, काही नाही म्हटलं. तर एक खूप छान आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची आहे, ते ऐकून तुम्ही सुद्धा खूप आनंदित व्हाल. कारण हां, रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्याबरोबर मला एक मेसेज आला.
कंबाईनची एक्झाम झाली, त्याचा रिझल्ट काल आला.
तर मला पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने हे सांगायला खूप आनंद होतोय की हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची वेळ आहे आणि नाश्त्यासाठी आज प्लॅनिंग आहे ते म्हणजे डोसा किंवा uttapam किंवा मग इडली, या तिन्हीपैकी एक होईल. कारण की काल सकाळी तांदूळ डाळ वगैरे भिजू घातलेले, रात्री मिक्सरला ते वाटून घेतले, ओव्हरनाईट ते छान फर्मेंट झाले ना. आणि उन्हाळा असल्यामुळे तर आता खूप लवकर ते फर्मेंट होतं. सो गुड बॅक्टेरिया आपल्या पोटासाठी खूप गरजेचे असतात, त्यामुळे मग अशा गोष्टी आपण आहारात नक्कीच घ्यायला हव्यात, म्हणजे आठवड्यातून एखाद्या वेळी तरी. तर चला आता काय बनवायचं ते सगळ्याच्या चॉईसने मग आपण करूया. तर या इथं ना मी श्रीला आप्पे आवडतात म्हणून मग आप्प्याचं पात्र घेतलेलं, पण आज मूड वेगळा आहे तसं जरा. तर तो म्हणतोय की मला उत्तप्पा चालेल म्हणून, आणि हे म्हणतात स्पंज डोसा चालेल. तर मग आता इथं बटर लावून घेतलंय मी आणि छानपैकी मी हे अशा पद्धतीने केलंय. आणि बऱ्याच जणी म्हणतात की एवढंसं कसं पुरतं, तर फ्रीजमध्ये आणखी आहे बॅटर, लागेल तसं त्या हिशोबाने काढते मी. तर या इथं sambar पण रेडी आहे आपलं. पटकन आता गरमागरम स्पंज डोसा असेल किंवा uttapam असेल ते बनवून घेऊ. एवढाच ना स्पंज.
हम्म.
हां, सगळं कांदा टोमॅटो कोथिंबीर पण कट करून घेतली मी. तर चला आता सगळेच मी उत्तप्पा आणि स्पंज डोसा बनवून घेते, कारण की आता मी ठरवलेलं होतं की याच्यामध्ये आपण छानपैकी आप्पे करू.
अप्पे.
तर श्रीला बहुधा आप्पे आवडतात, अगोदर बाकीचं हे बनवून घेते ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार. पीठ एकच असतं, थोडंसं कन्सिस्टन्सीचाच विषय येतो, बाकी काही नाही. तर चला आता पटकन बनवते आणि मग खाताना सगळ्यांचे रिव्ह्यू घेऊ.
तर चला आता छान झालंय की नाही?
मस्त आहे बाबा, आज चांगला पदार्थ आहे.
दररोज पोहे, त्यानंतर आपलं शिरा, उपीट, त्यापेक्षा जरा मस्त असं छानपैकी आमचा आजचा नाश्ता झालाय.
हम्म. <laughs>
की त्याला आप्पे हवेत मग इथं केलेत. हा सेकंड लॉट आहे, तर म्हणलं जास्त नको कारण त्यांना जेवढे खाईल 6 सुद्धा खात नाही तो. अजून काही आहेत ते पलटून घेते मी.
मस्त आप्पे, मस्त मस्त, एक नंबर.
हा
हे बरं आहे श्रीपुरते.
हा छोटूशे थोडं तेल टाक, लय झालं.
<laughs> हो ना.
चला आता श्रीच्या रिएक्शन बघूया बघ किती. काय आहे? चला बसा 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 बसा.
हम्म. सगळं त्याच्या आवडीवरच बनवतीस आणि काय आमच्या आवडीवर काहीच नसते.
ह्याला हात लावू नको, गरम आहे.
ती पोळल बघ.
आवडतात का नाही?
बसा.
झालं का?
श्रीसाठी बनवले आप्पे आहेत ना, ते पण ट्राय करतोय मी. हम्म. नादुळा एक नंबर झालं.
तुझ्या ह्याच्यात आहे का गाडी?
तर हे बघा uttapam मस्त, आणि sambar पण मस्त झालं, त्यामुळे कसं एकदम टेस्टी लागायला लागले. आता जेवण काय लवकर करणार नाही बरं का मी.
आप्पे लय भारी आहे की, तर आवडते त्याला.
<laughs>
हा त्याला उत्तप्पापेक्षा आप्पा आवडतात.
त्याला आवडतं.
हा, छानच लागतंय.
आप्पे.
हम्म. चांगलं झालं.
हो, लय मस्त.
तुम्ही शिकवलं नाही, मी लग्न झाल्यास मी शिकवलं तिला ती.
बरं झालं की.
हा, कोल्हापुरात आल्यास
नवऱ्यानं बी काहीतरी शिकवावं लागतंय सगळं, काय बापाने शिकवावं काय होय?
<laughs>
आपण मरेपर्यंत आयुष्याच्या शेवटापर्यंत शिकत असतो
शिकत जातात. हा.
होय
आणि एक विद्यार्थीच असतो
हम्म.
होय.
हा.
त्यामुळे. दुसरी मधला पहिला दिवस निघालाय तो आता,
हो. तो आता बरेच कमेंट्स असतात, कुठल्या स्टँडर्डला आहे, कुठल्या वर्गात शिकतो, तर तो आता कुठल्या स्टँडर्डला आहे?
मोठा झाला.
सेकंडला.
सेकंड आजपासून.
<laughs> हो.
बाय श्री. या इथं पाहू शकताय किती छान पक्षी आलाय. आणि खरं सांगू का, जेव्हापासनं चिमण्यांना किंवा पक्ष्यांसाठी आपण चारा ठेवतोय, पाणी ठेवतोय, तेव्हापासनं पक्ष्यांची वर्दळ वाढली आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या जातींचे पक्षी दररोज पाहायला मिळतात. पण आज ते कॅमेऱ्यात टिपता आलं आणि तुमच्यासोबत शेअर करता आलं, याचा मनस्वी आनंद होतोय. खरं तर समोरच्या काकी आहेत ना, त्यांच्या इथं भरपूर सारी तशी ही झाडं आहेत, त्यामुळे तिथे उन्हाळ्यामध्ये त्यांचा राहावा असतोच. पण बॉर्डर क्रॉस करून ते अलीकडे येत आहेत, त्याचा खूप आनंद होतो. मस्त असा नाश्ता झालाय, आता नारळ पाणी घेते.
हम्म.
आणि आज ना 8:30ला सकाळी आम्ही नंबर लावलाय दवाखान्यात जाण्यासाठी. आणि खरं तर म्हणजे आम्ही रेग्युलर चेकअपसाठी नाही तर जनरल फिजिशियनकडे जातोय, थोडासा प्रॉब्लेम होतोय त्यामुळे. आणि डॉक्टरांनी पण आम्हाला म्हणजे म्हटलं की एकदा आपण त्यांचा सल्ला घेऊ आणि मग ठरवूया.
हां.
तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग नंबर लावला. तर आता मी नारळ पाणी पिते आणि मग जरा वेळाने कॉल येईल हॉस्पिटलमधनं, तर किंवा आम्ही कॉल करून आणखी एकदा बघू आणि मग हॉस्पिटलमध्ये जाताना आपण कंटिन्यू करू.
जवळच आहे हॉस्पिटल. हो, चला. <chuckles>
आजचं गोड आहे, खारट खारटच येतं नेहमी.
म्हणजे अगं जास्त पाणी असेल ना, कवळं असेल ना, तर पाणी जास्त असतंय, पण थोडंसं गोड नसतंय. आणि याच्यात मलाई ज्याच्यामध्ये आहे ना, तर ते गोड असते, पण पाणी कमी असते. असं विषय. म्हणजे कुठली ना कुठली माणसामध्ये प्लस मायनस गोष्टी असतात, तेवढे नाही विचार करायचा. <laughs>
ना दवाखान्यात जायला निघाले मी, का कशासाठी हे पुढे तुम्हाला समजेलच. धाप लागते मला आणि आई इथं श्रीला भरवते. आज डाळ कांदा वगैरे आणि श्री आत्ता शाळेत आलाय. फायनली आता आमच्या पुढे आणि 4 आहेत, मग नंबर.
नंबर. हो ना, बराच वेळ झाला.
हे तर आळशेजून गेले.
झोप यायला लागली मला.
चहा बनवला असता, घर जवळ असतं तर घेऊन आले असते.
<chuckles> हो.
आता बघूया
हॉस्पिटल म्हणल्यावर चालत कशी.
पटकन व्हावं वाटतं, पण गर्दी खूप असते इथं आणि या अगोदर पण खूपदा आलेलो, पण यावेळेस वेगळ्या कारणासाठी आलो. घरी गेल्यास आपण छान बोलू. इथं बरेच पेशंट असतात, त्यामुळे नको कुणाला डिस्टर्ब करायला.
हम्म.
आता दाखवून घेतो. म्हणजे आता जवळपास 5:15 झाले आणि आपण घरातून 4:15ला निघालो, 1 तास होऊन गेला ऑलरेडी.
हो. आणि नंबर लावून ते सकाळी 8:30.
सकाळी 8:30ला.
35ला द्या हो.
50ला
हो. उन्हाळा आहे ना, त्यामुळे आता.
आलोय आम्ही घरी आता. आणि हे बघा श्री काय करतोय,
थोड्या करतोय नुसत्या.
खोडकर.
फ्रीज मध्ये ठेवी ना.
तर एक खूप छान आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची आहे. ते ऐकून तुम्ही सुद्धा खूप आनंदित व्हाल, कारण बघा आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही आमची यूट्यूब family आहात आणि फॅमिलीसोबत आपण जसे आपले काही दुःख अडचणी शेअर करतो तसे असे आनंदाचे प्रसंगसुद्धा शेअर करायला हवे, जेणेकरून आपण अजून जास्त मोटिवेट होऊ. आणि काही जणी आहेत ज्यांच्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, पण एक मरगळ आलेली असते, पठारावस्था पण येते बऱ्याचदा आयुष्यामध्ये आणि खूप लो फील होत असतं आणि असं वाटतं की आता आपण काही करू शकत नाही.
हम्म.
तर त्यावेळी एखादी अशी कमेंट, एखादा असा मुद्दा जो आपण ऐकलाय आणि तो आपल्याला भावलाय आणि त्यामुळे आपण पेटून उठलोय आणि नव्या उत्साहाने पुन्हा आपल्या कुठलाही क्षेत्र असू दे त्या कामात पुन्हा त्या नव्या जोशाने आपण उतरतो आणि यशस्वी सुद्धा होतो. फक्त ती एक किक बसण्याची गरज असते किंवा कुणीतरी आपल्याला ते मोटिवेशन देण्याची गरज असते. असं खूपदा आपल्या सगळ्यांसोबतच होतं, कारण असं कुणीच नाही की त्याला कधीच लो फील होत नाही, काही अडचणीच नाहीत किंवा आता काहीच होऊ शकत नाही असं वाटत नाही.
हो.
सगळ्यांना वाटतं आणि सगळ्यांनाच असं पण असतं की प्रत्येकात एखादी तरी चांगली गोष्ट असते जी त्या व्यक्तीमध्ये आहे ती त्यातली बेस्ट असते, फक्त ती हेरण्याची गरज असते.
हो.
तर आता मूळ मुद्द्याला हात घालू. आत्ताच MPSC मध्ये ब गट ब पदाच्या ज्या काही
म्हणजे कंबाईनची एक्झाम झाली, त्याचा रिझल्ट काल आला.
रिझल्ट आला आणि रिझल्ट आल्याबरोबर मला एक मेसेज आला. तर मला पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने हे सांगायला खूप आनंद होतोय की आपली यूट्यूब family मेंबर पैकी एक मेंबर आपला सक्सेस झालेला आहे.
हं, हं. हं.
आणि तिने मला रिझल्ट लागला की लगेचच DM केला. कॉन्टॅक्ट नंबर आमच्या एकमेकीकडे नाही आहेत. काय केलं ते आधी वाचून दाखवते.
हं.
मला इतकं भारी वाटलं ते <laughs> वाचल्यानंतर आणि मी तर स्क्रीनशॉट सुद्धा लावेन.
हं, हं.
Finally I am proudly call myself PSI Reshma Shobha Rohidas Humbe त्यांचं नाव आहे. तर त्यांनी सांगितलं की हाऊस क्वीन म्हणजे धनश्री आहे, तर तिचे vlog ती अगोदर पाहायची आणि त्यावेळी मग तिने माझे vlog त्यावेळी तिला सजेस्टेडमध्ये आले आणि त्यावेळी तिने असं त्या म्हणतात हां, आणि तिच्यामुळे मी तुझे vlog पाहायला सुरुवात केली.
आणि वर्षाचे ब्लॉग बघायला सुरुवात केली त्यांनी.
माझ्या आयुष्यात घरापासून लांब असण्याची उणीव काढायचे ते vlog. म्हणजे सतत असं असतं ना, आपण जेव्हा अभ्यासासाठी बाहेर असतो तर मनामध्ये एकटेपणा असतो, घरच्यांची आठवण येते.
घरच्यांची आठवण येते.
तर त्यापुढे लिहितात, रोज न चुकता vlog यायचे आणि जेवण झाल्यावर vlog पाहून मी अभ्यासाला बसायचे आणि घरी जाऊन हा आल्याचा मला फील यायचा.
<chuckles>
Thank you so much माझ्या आयुष्यात माझ्या घरच्यांची उणीव व्लॉगच्या माध्यमातून भरून काढल्याबद्दल. मोजक्या शब्दातच खूप काही बोलून गेलात खरं तर.
हां.
काही जण अगदी दोन शब्दात पूर्ण सारांश सांगतात, तशा पद्धतीचा त्यांचा मला मेसेज आला, DM आला आणि तो वाचल्यास मला खूप भारी वाटलं.
हो ना.
मग परत मग मी त्यांना माझ्या प्रतिक्रिया पण कळवल्या. पहिल्यांदा तर अभिनंदन केलंच. मी तिला म्हटलं की मी जे स्वप्न पाहिलं होतं ते तू सत्यात जगतेस आणि ते तू पूर्ण केलंस, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण या अगोदर गेल्या वर्षीच आपल्या यूट्यूब फॅमिलीपैकी एक ताई सक्सेस झालेला, ज्याच्याविषयी मी सेपरेट ब्लॉगसुद्धा केला होता, खूप भारी वाटलेलं.
हो.
आणि म्हणजे फक्त vlog पाहून त्या मोटिवेट झाल्या आणि त्यांनी अभ्यासाला सुरुवात केली त्या ताईंनी पण.
हां.
आणि
आणि त्यांच्या प्रवासामध्ये आपली YouTube family आहे, है ना?
हा, आणि आपल्या व्लॉगचा थोडाफार जो वाटा आहे त्यात मला खूप धन्यता वाटते, कारण बघा एवढं मोठं रामायण, पण त्याच्यामध्ये रामसेतू बांधते वेळी जी खारुताई असते ना, तर तिचा सुद्धा एक छोटासा वाटा होता की ती काय करायची, मातीमध्ये लोळायची आणि ते जे काही माती अंगावरती चिकटते तर ती सेतू बांधताना तिथे जाऊन अंगाशी झीड करायची. का तर तिथे म्हणजे तो सेतू बांधताना माझं सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये योगदान असावं.
योगदान पाहिजे.
आणि रामांनी त्यावेळी तिच्या पाठीवरून हात फिरवला होता आणि म्हणून तिच्या पाठीवर त्या रेषा आहेत असं म्हटलं जातं. त्याच्यामध्ये किती खरं किती खोटं हा भाग दुसरा, पण घेण्याजोगी गोष्ट ही की आपल्या चणी जर आपल्याकडनं आपला छोटूसा खारुताईचा वाटा प्रत्येकाने जर समाजाचं देणं म्हणून जरी उचलला किंवा एखाद्याच्या आयुष्यावर इम्पॅक्ट पाडणारी एखादी जरी गोष्ट आपण करत असलो तर म्हणजे कळत न कळत आपण आपल्या व्लॉगच्या माध्यमातून खूप काही चांगलं करतोय याची जाणीव मला त्या रिझल्ट <laughs> आल्यानंतर झाली. आणि थोडक्यात एवढंच सांगेन की आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून ताईंना खूप साऱ्या शुभेच्छा भावी वाटचालीसाठी.
हा,
आणि त्यांना मी ते पण म्हटलं की ही फक्त सुरुवात आहे, सक्सेस होणं हा एक टास्क होता, पण आत्ता खऱ्या अर्थाने मोठा संघर्ष आहे. कारण की सिस्टीममध्ये गेल्यानंतर एक खूप मोठी जबाबदारी ही असते की तुम्ही फक्त अधिकारी होणं इथपर्यंत ते मर्यादित राहत नाही, तर तुम्ही अधिकारी झाल्यानंतर तुम्ही तुमची छाप एका चांगल्या अधिकाऱ्याच्या रूपात पाडणं, कारण की आता करप्शन, भ्रष्टाचार एवढा वाढलाय.
जबाबदारी आहे, लोकसेवा करायची आहे तुम्हाला.
बरेच जण असे असतात की बघा सिस्टीममध्ये जातात आणि परत मग भ्रष्टाचारी वगैरे बनतात आणि करप्शनला बळी पडतात. तर ते नको आहे, कारण की अधिकारी होणं हा एक टास्क, पण त्यानंतर एक आदर्श अधिकारी होणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी आणि मला ते तुझ्याकडनं अपेक्षित आहे असं माझ्या वतीनं मी तिला सांगितलं.
म्हणजे असं म्हणायचं आहे की बाबा कसं आहे, आपण आतापर्यंतची जी लढाई होती सक्सेस होण्याची, तुम्ही यशस्वी पार पाडला त्याबद्दल शुभेच्छा.
ती वेगळी. हो
परंतु इथून पुढे तुमच्यावर खूप मोठी जबाबदारी आहे, कारण कसं आहे आपल्याला सेवा करायची आहे आणि ती पण तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडाल अशी आम्ही अपेक्षा पण करतोय ना सगळे युट्यूब family.
हो हो <laughs> बरोबर.
आणि खूप खूप अभिनंदन पुन्हा एकदा.
हो.
आणि खरं सांगतो की बाबा MPSC करणं म्हणजे त्याला पेशन्स वगैरे लागतात, थोडंसं बोर होत असतं आधीमध्ये आहे ना, त्यावेळेस घरच्यांची आठवण येत असते आणि मग मुलं इकडे तिकडे फिरू शकतात, पण मुलींना थोडेसे बंधन येतात, रिस्ट्रिक्शन येतात. त्यांनी ब्लॉग बघून म्हणजे थोडंसं त्यांना कुटुंबात गेल्यासारखं वाटायचं, त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं आणि विशेष म्हणजे त्यांनी क्रेडिट दिलं, हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
आणि हे खूप मोठं की बघा त्या मला माहीतही नाही की माझे ब्लॉग कोण कोण पाहतं.
हम्म.
ऍक्च्युली कमेंट करतात तेवढे माझ्यापर्यंत पोहोचतात, पण मला कुठे माहिती आहे की काहीच आपल्याला कल्पना नसते.
हम्म.
पण यशाचं क्रेडिट द्यायला त्याहून मोठं मन लागतं बरं का ना, की बाबा तुमच्यामुळे माझ्या आयुष्यात हा बदल झाला, यासाठी अगोदर आपलं मन खूप मोठं असायला लागतं.
हम्म.
बऱ्याचदा सक्सेस होण्या अगोदर लोक क्रेडिट देऊ इच्छितात, पण जेव्हा एकदा सक्सेस मिळतं त्यावेळी शक्यतो माणसं म्हणजे कशाला त्याला मी म्हणू, कशाला तिला मी म्हणू, तिने मला हे पुस्तक दिलं होतं, मी कष्ट केलं म्हणून मी सक्सेस झाले, हा अहम असतो.
मी कष्ट केले. हां. <chuckles>
पण मला त्यांचं खूप कौतुक वाटतं की त्यांनी मला म्हटलं की माझ्या फॅमिलीची उणीव तुम्ही व्लॉगच्या माध्यमातून माझ्या आयुष्यात त्या मोठ्या पॅचमध्ये भरून काढली, त्यासाठी thank you so.
ते तर आहेच आणि MPSC आहे ना तेच घडवते.
हां हां बरोबर बरोबर, तावून सुलाखून निघते माणूस तिथला.
व्यक्तिमत्व घडवण्याचं काम करते बरं का. हं. हां.
तर असो, मला थोडक्यात सांगायचं एवढंच की बघा, ज्यांना कुणाला अजून सुद्धा इच्छा आहे आणि वयोमर्यादा आणखी असेल तुमची, म्हणजे वय बसत असेल तर आजही उशीर झालेला नाही, तुम्ही इथूनही सुरुवात करू शकता आणि अजूनही तुमचं भवितव्य घडवू शकता.
हां. हं. हां. कारण उदाहरण आपल्या समोर आहे हं.
बरोबर. काही जणी वयाच्या म्हणजे अक्षरशः दोन दोन मुलं झाल्यानंतर परत अभ्यासाला लागलेले आहेत आणि सक्सेस सुद्धा होत आहेत आणि वरचेवर त्या कळवत आहेत, त्याचा खूप आनंद आहे.
हं. हां, आणि असं नाही की MPSC कुठल्याही क्षेत्रात कुठल्याही वयामध्ये आपण काम करू.
हा, असं काहीच नाही. फक्त तुम्हाला कशात आवड आहे ते तुम्ही स्वतः ओळखायचं आणि त्या क्षेत्रात तुम्ही तुमचं 100% देऊन काम करू शकता. आणि बघा, अपयशी झालात तर अनुभव गाठीशी राहील आणि यशस्वी झालात तर यशाचं शिखर तसंच तुम्ही पुढे पादाक्रांत करत चालाल.
हं.
पण काहीच नाही केलं तर फक्त पश्चाताप पदरी असेल. सो काहीतरी करा एवढंच याच्या माध्यमातून.
हां.
सो अजून एकदा रेश्माला खूप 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 तिच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आणि कॉंग्रॅच्युलेशन्स. त्याच्यासाठी त्यांचं भरभरून असं कौतुक. आपली यूट्यूब family सगळी या सगळ्या आनंदात सहभागी आहेच. तर जसं मी तुम्हाला मगाशी हॉस्पिटलमध्ये जाण्या अगोदर म्हटलं की वापस आल्यानंतर सांगेन किंवा तिथं गेल्यास सांगेन, पण तिथं ते काही पॉसिबल होत नसतं कारण खूप सारी लोकं आणि बऱ्याच गोष्टी. पण आता थोडं निवांत झालं तर म्हटलं की अगोदर सांगूयात की दवाखान्यात जाण्याचं कारण काय. म्हटलं चेकअपच्या वेळी मी मॅमला म्हटलेलं की मला धाप खूप लागते आणि तुम्ही सुद्धा मागे खूपदा नोटीस केलं असेल मी थोडं जास्त सलग बोलले.
हं, हं, हं.
जसं जोश टॉकवरती माझा व्हिडिओ आला होता त्याच्यात मला खूप धाप येत होती आणि ती कॉन्स्टंट मला सतत यायला लागली आणि ती वाढली आहे.
धाप लागलेली.
तर त्यामुळे मी मॅमला पण म्हटलं तर त्या म्हणल्या की त्यांनी रेफरन्स दिला होता, तिकडे जाऊन या आणि त्यानंतर आपण बघूया.
हं. एकदा दाखवून घ्या.
तर झालंय असं की मला आहे अस्थमा आणि त्याच्यात म्हणजे कसं आहे की माझी आजी जी आहे, आईची आई, तिला दमा होता. शिवाय माझे मामा आहेत मोठे, त्यांना दमा आहे आणि पुढच्या जनरेशनमध्ये तो माझ्याकडे आलाय, म्हणजे अनुवंशिक आजार आहे तो. आणि ते समजल्यानंतर खरं तर म्हणजे वाईट कुणालाही वाटतंच की बाबा आपल्याला आतापासनं ते गोळ्या आणि पंप वगैरे वडावा लागेल. आणि ते डॉक्टरांना बोललास मग त्यांचं म्हणणं असं आलं की जो पंप आणि जे काही त्यांनी दिले ते इनहेल करण्यासाठी, तर ते म्हटले की तुम्ही हे चालू असू देत आणि काही गोळ्या दिल्यात, सकाळी अर्धी गोळी घ्यायची आहे दररोज.
हं. हं.
तर आमचं जास्त कन्सर्न हाच होता की याचा परिणाम बाळावर होऊ नये.
हा, तर त्यांनी सांगितलं की त्याचा काहीही परिणाम होत नाही आणि धाप वगैरे लागती पहाटेच्या वेळेला धाप लागते शक्यतो आहे ना.
हां, होत नाही, काही नाही म्हटलं. हो, आणि असं रेग्युलर पण चढत असताना, पायऱ्या चढत असताना किंवा कॉन्स्टंट मी सलग जर बोलले तर मला खूप जास्त धाप येते.
हम्म.
आणि बऱ्याच जणींनी ते मागच्या काही दिवसांपूर्वी नोटीस पण केलेलं आहे. खूप जणी मला म्हटल्या पण तब्येतीची काळजी घे. तर आता कसं काही गोष्टी असतात ज्या अनुवंशिक आहेत, त्याला आपण काही चॅलेंज करूच शकत नाही, बरोबर आहे की नाही?
हो ना.
तर तशातली ती गोष्ट आहे, पण जे आहे ते ॲक्सेप्ट करून आपण त्यावर फक्त आता विलाज करू शकतोय.
हो.
त्यामुळे आज डॉक्टरांचा सल्ला घेतला आणि आता त्यांचं म्हणणं जे आलं त्या अकॉर्डिंग करतोय सगळ्या गोष्टी. आणि बाकी हेच होतं. तर तिथं खूप वेळ गेला कारण खूप गर्दी होती आणि बरंच म्हणजे पण चालायचंच.
हो, बराच वेळ गेला तिथं.
कसं असतं बघा, दवाखाना आणि कोर्टाची पायरी चढायला लागू नये म्हणतो ना आपण, ते यासाठीच की ह्या इतरांच्या वरती अवलंबून गोष्टी असतात, आपल्या हातातल्या नसतात. आणि आपण एका एका मिनिटाचं, त्यामुळेच आजचा व्लॉग मला अद्याप एडिट करता आला नाही. आता बघते मी थोड्या वेळात घेते एडिटिंगला आणि झाला तो 10पर्यंत तर देईन, नाही पर्याय नाही. ते पण तितकं जास्त मला महत्त्वाचं होतं. सो आता पुढच्या ज्या काही टेस्ट वगैरे असतील तर ते पुढे मी तुम्हाला अपडेट्स देतच राहीन. प्रचंड गरम व्हायलंय खऱ्या अर्थाने, उन्हाळा, ऊन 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 असं झालं.
<laughs> आणखी 1-2 महिने काढायचे इथं.
तरी आपल्या गावाकडे तर कसलं,
गावाकडे आमच्या खूप गरमी आहे सध्या.
कारण की इकडं पाऊस तरी बरा असतो, आमच्या इकडे तर पावसाचं प्रमाण पण खूप कमी आहे. त्यामुळे मग आणि यावर्षी तर त्यातल्या त्यात खूपच कमी पाऊस झाला आहे, त्यामुळे मग सगळे पाण्याचे साठे झालेत आणि उन्हामुळे तर काय हालत चाललेले आहेत सगळ्यांचे, ते सांगायलाच नको.
पाण्याच्या बऱ्याच अडचणी येतात.
तर चला या नोटवरच आजचा हा व्लॉग मी इथंच थांबवते. तुम्हाला आजच्या व्लॉगमधनं काही शिकायला मिळालं असेल तर काय ते खाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि जर थोडंही काही इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल किंवा मोटिवेशनल वाटत असेल तर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन असतं त्यावरती सुद्धा हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळतील. चला आपण भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.